नमस्कार, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo sambhvami. जीवनामध्ये कुठलेही प्रॉब्लेम असो, म्हणजे नोकरीविषयी काही प्रॉब्लेम असतील, उद्योगधंद्यामध्ये प्रगती होत नसेल, आर्थिक टंचाई असेल, मुलांची प्रगती होत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल किंवा मुलांच्या विवाहामध्ये काही प्रॉब्लेम असतील, तर या सर्वांवरती एक उपाय आहे, तो म्हणजे गुरुचरित्राचं पारायण. माहीतच आहे की गुरुचरित्र हा ग्रंथ प्रचंड शक्तिशाली आहे आणि त्याचं पारायण केल्याने आपल्याला त्याचा खूप मोठा लाभ मिळू शकतो. परंतु प्रत्येकालाच गुरुचरित्राचं पारायण करणं हे शक्य होत नाही, कारण प्रत्येकाजवळच खूप असा वेळ नाही. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये खूप जणांना वेळ मिळत नाही, म्हणजे इच्छा असूनही आपल्याला वेळ मिळत नाही किंवा खूप जण असे आहेत की त्यांची तब्येत साथ देत नाही, शरीर साथ देत नाही. इच्छा तर खूप आहे की गुरुचरित्राचं पारायण करावं, परंतु आपण ते करू शकत नाही. तर या सर्वांवरती एक उपाय आहे, तो म्हणजे एक श्लोकी गुरुचरित्र. एक श्लोकी गुरुचरित्र हे फक्त चार ओळीचं आहे आणि आपल्याला संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण केल्याचं फळ प्राप्त होऊ शकते. त्यामुळे आपण या गोष्टीचा फायदा हा करून घ्यायला हवा. आपण अत्यंत भाग्यशाली आहोत की आपण गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा मनामध्ये ठेवतो. आपण अत्यंत भाग्यशाली आहोत की आपल्याकडे एक श्लोकी गुरुचरित्र आहे आणि त्याचं फळ हे संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं मिळणार आहे. त्यामुळे आपण हे पारायण किंवा हा जो श्लोक आहे हा रोज नक्की म्हणावा. तर श्लोक मी तुम्हाला सांगते आणि श्लोक तुम्हाला तो स्क्रीनवरती देखील दिसेल. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती, कारंज ग्रामातरी तीर्थे हिंडत पातला, भिल्लवर्तीचे संगमा, तेथून मठ गाणगापुरी, वसे वारी दिनांच्या श्रमा. श्लोकी गुरुचरित्र म्हणताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की सकाळी सुचिरभूत होऊनच आपण पारायण करायसाठी बसायचं आहे. आसनावर बसल्याच्या नंतर आपण मन लावून ते एक श्लोकी गुरुचरित्र म्हणायचं आहे. त्यासोबतच श्लोक म्हणताना इकडे तिकडे बघायचं नाही, हालचाल करायची नाही आणि कुणाला बोलायचं देखील नाही, तरच आपल्याला याचं संपूर्ण फळ हे प्राप्त होऊ शकेल. तर मन लावून एकदम एकनिष्ठेने आपण भगवंताच्या चरणाशी लीन होऊन हे पारायण करायचं आहे. तुम्हाला तुमच्या अडकलेल्या कामामध्ये नक्कीच यश मिळेल. कुठलीही अडचणी असो, म्हणजे नोकरीविषयी असो, उद्योगधंद्यामध्ये असो, आर्थिक प्रगती असो, मुलांचे काही प्रॉब्लेम असतील, काही आपल्या संसारिक जे काही प्रॉब्लेम असतील, अडचणी येत असतील, नक्कीच एक श्लोकी गुरुचरित्र म्हटल्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये लाभ मिळतो. तर अगदी एक निष्ठेने रोज एक श्लोकी गुरुचरित्र म्हणायला सुरुवात करा, तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल. दत्त महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. श्री गुरुदेव दत्त.